प्रेक्षक हो नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आहोत नारायणगावच्या तमाशा पंढरीमध्ये. नारायणगावच्या या तमाशा पंढरीमध्ये 35 ते 40 तमाशाच्या राहुट्या लागलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये अतिशय नावाजलेल्या बारींचे फडमालक या ठिकाणी कार्यालय थाटून बसलेले आहेत. पाडव्याला या ठिकाणी प्रचंड गर्दी होत असते. यात्रा जत्रा ग्रामीण भागातल्या सुरू झाल्यात आणि बुकिंगसुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आता छाया खिलारी बारामतीकर यांच्या राहुटीमध्ये आपण आहोत. फडमालक, मॅनेजर, कलाकार ह्या सगळ्या मंडळींच्या काय आहेत व्यथा, काय आहेत कथा, समस्या कशा सुटतात, महागाई प्रचंड आहे, बारीला बुकिंग मिळतोय का, स्पर्धा खूप आहे, या सगळ्या स्पर्धेमध्ये फडमालक टिकतात कसे, तमाशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन अद्यापही म्हणावा असा लोकांचा बदललेला नाही, त्याला फडमालक जबाबदार आहे की प्रेक्षक जबाबदार आहे, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. दादा नमस्कार.
नमस्ते, मी व्यवस्थापक SK Patil, Chhaya Khillari Baramatikar sir Deepak Kumar Baramatikar लोकनाट्य तमाशा मंडळाचा व्यवस्थापक. 2025 साली नियमाप्रमाणे सालाबादप्रमाणे नारायणगावमध्ये रावठ्या लागल्यानंतर बुकिंगचा प्रतिसाद फार छान आहे. मागच्या वेळेला काय झालं, लोकसभा असल्यामुळं आचारसंहितेमध्ये धंद्यांनी बराच म्हणजे मार खाल्ला गेला, पण ह्या वेळेला तशी परिस्थिती नसल्यामुळं ह्या वेळेला धंद्याला फार मोठा प्रतिसाद आहे आणि चांगला रिस्पॉन्स आहे. त्याचा ज्याचा कार्यक्रम चांगला आहे त्याला 100% यात्रा कमिटी येते आणि कार्यक्रम ठरवून परत निघून जाते. परंतु ज्यांच्या कार्यक्रमाचं बाबा व्यवस्थित सूत्रसंचालन नसेल, व्यवस्थित सादरीकरण नसेल, तर त्यावेळेला ती तक्रार करत असते. आता हे मोठ्यातले फड आहेत, यांच्या बुकिंग माझ्या माहितीप्रमाणे मंगला बनसोडे करवडीकर, नितीन कुमार करवडीकर ह्या तमाशाचं बुकिंग जवळजवळ संपत आलेलं आहे.
सगळ्या तारखा बुक झाल्या.
हा, जवळजवळ संपत आलेलं आहे. तसेच कलाभूषण मास्टर रघुवीर खेडकर सर कांताबाई सातारकर ह्या ठिकाणी जरी त्यांचं ऑफिस लागत नसलं तरी त्यांच्याही संपूर्ण तारखा कव्हर होत गेलेल्या आहेत.
आपण त्यांचं त्यांचं त्यांना लक लावू.
हा.
आता तुम्ही जे बारामतीकर आहात, ज्या फडामध्ये तुम्ही काम करतात, यांची परिस्थिती काय, काय अपडेट आहे, बुकिंग कसं आहे?
हो, आता यांची बुकिंग आतापर्यंत इथून पाठीमागं यांची बुकिंग एवढी फास्ट होत नव्हती, परंतु बाबा एक अनुभवी व्यवस्थापक ज्याला माहिती आहे, जी माझं आता 36 वर्ष चालू आहे मॅनेजमेंटला, म्हणजे आमचा संपर्क इतर लोकांशी आहे.
जरी माझा तमाशा, हे जे तमाशे आहेत 9-10 यांच्या पाठीमागचा नंबर जरी माझा असला तरी मी ह्या संपूर्ण मोठ्यांल्या फडामध्ये काम केलेलं आहे. मी तुकाराम खेडकर सह पांडुरंग मुळे मांजरोडेकर ह्या तमाशात व्यवस्थापक होतो. मी आनंद महाजन जळगावकर ह्या तमाशात व्यवस्थापक होतो. मी हरिभाऊ बडेनगरकर सह शिवकन्या बडेनगरकर ह्या तमाशात व्यवस्थापक होतो. मी अंजली राजे नाशिककर ह्या तमाशात व्यवस्थापक होतो. मी मालती नामदार तमाशा मंडळात व्यवस्थापक होतो. मी भिका भीमा तमाशा मंडळात व्यवस्थापक होतो. मी काळूबाळू तमाशा मंडळात व्यवस्थापक होतो. मी आहिरेकर तमाशा मंडळात व्यवस्थापक होतो. ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव, ह्या अनुभवाचं फळ मला छाया खिल्लारी बारामती घर या तमाशामध्ये त्याचं बेनिफिट मिळत आहे.
आता मला सांगा, तुम्ही एवढे फड बदलले, एवढे मालक बदलले, काय कशामुळं?
हा. मागणी वाढली साहेब. अजून तुम्हाला सांगायचं राहिले, माझी सुरुवात नंदा पाटील पिंपळेकर तमाशा मंडळात, त्याच्यानंतर अहो दुसरं काय झालं, थोडं कामाची गती असल्यामुळं, समजा तुम्ही फडमालक आहात,
सारखे सारखे फड मालक का बदलले? म्हणजे तुमच्या गुणामुळे तुम्हाला बाकीच्यांनी घेतलं का अवगुणामुळे काढून टाकलं?
हा, तुम्ही फडमालक आहात. नाही नाही नाही, काय झालं माहितीये का साहेब, एक तर कामाची कसं आहे, आता तुम्ही काय म्हटले, फड मालकाची व्यथा कथा, तुमचा संदर्भ काय आहे? फड मालकाची व्यथा कथा. मग ना फड बदलण्याचा हिशोब असं झाला का समजा ह्या फडामध्ये मला जर एवढं मानधन असेल तर दुसऱ्या फडामध्ये मला मानधन जास्त मिळाल्यावर मी काय करणार?
साहजिक बदलणार.
म्हणजे फड जरी बदलला असेल, हा.
प्रगती झाली, प्रगती झाली. आता मला एक सांगा, तुमचा मुद्दा लक्षात आला. तुम्ही ज्या सुरुवातीला तमाशामध्ये एंट्री केली ती कुठल्या वर्षी?
हो. 91 साली.
काय म्हणजे डायरेक्ट मॅनेजर?
नाही, डायरेक्ट मॅनेजर नाही, मी कलाकार म्हणून तमाशामध्ये आलो.
पहिली भूमिका कुठली केली?
मी त्या नंदा पाटील पिंपळेकर ह्या तमाशामध्ये लेखक शरद मुसळे लिखित कायदा सत्तेचा गुलाम ह्या वगनाट्यामध्ये भूमिका केली. मी साईड व्हिलनची भूमिका होती, राका ह्या नावाची. एक गुंड म्हणजे एक गुंड असतो आणि त्याच्या हाताखाली आम्ही साईड व्हिलन होतो.
संवाद आठवतो का? संवाद काय संवाद?
आठवतो की. तर त्या गुंडाची आणि त्या गावातील पोलीस पाटलाची म्हणजे फार धरपकड होती आणि माझा साईड व्हिलनचा रोल होता राका. आणि तो पाटील आहे ना, त्यांच्याशी विरोध करत असताना समजा पाटील म्हणला त्या गँगला खतमच करायचं, सोडायचं नाही, आणि मग आमची एंट्री होती राका आणि रणवीर हा आमचा बॉस असतो. मग पाटील आणि तो राका समोर येतो. मग पाटील म्हणतो, राका तुझ्या बॉसला समजून सांग. पाटील, रणवीरच्या माझ्या बॉसच्या बाबतीत एक शब्द सुद्धा बोलायचा नाही.
नाहीतर सुट्टी होणार नाही. हे 91 सालचं कथानक आहे. याच्यामध्ये मला दोन रोल होते, म्हणजे साईड विलन राकाचा एक रोल होता आणि त्याच्यानंतर 10वी एंट्री मारवाड्याचा माझ्याकडे रोल होता. म्हणजे तो 16 सीनचा कार्यक्रम होता. सुरुवातीला 3-4 सीनमध्ये साईड विलन आणि 9व्या 10व्या सीनला मारवाड्याचं. मग मारवाड्याची भूमिका ते मी ड्रेसिंग साईड विलन चेंज करायचा आणि मारवाड्याचा ड्रेस घालायचा.
हिरोची भूमिका कधी मिळाली का?
सांगतो ना पुढं. मग मारवाड्याची भूमिका होती. मग मारवाड्याची भूमिका ती गुजराती भाषा. अरे आम्ही तर काय सोटा लोटा घेऊन मुंबईला आले, सगळे आमची भांडी घासतात, आम्हीच सगळा सावकारी इथे करते, असे तसे, मी ती भाषा ते. मग नंतर हे पाहिल्यानंतर एक स्टेप बाय स्टेप विषय वाढत गेला. विषय वाढत गेल्यानंतर आम्ही काळू भोळाच्या तमाशात आलो. मग काळू म्हणजे मी व्यवस्थापक म्हणून साहेब.
कुठलं वर्ष? कुठलं वर्ष?
ते सर्वसाधारण 11-12 वर्ष झालं. 11.
कलाकार म्हणून किती वर्ष काम केलं?
तेवढे 2-3च महिने. मी 91 साली नंदा पाटलाच्या तमाशात एंट्री झाली. तिथं 11 मॅनेजर होते. किती?
11 मॅनेजर.
11 मॅनेजर आजही ते हयात आहेत.
कमी होते का जास्त होते? कमी होते का जास्त होते?
ऐका, 11 म्हणजे आता 11 ऐकून घ्या, 11 मॅनेजर. आता मॅनेजरच सापडत नाही.
म्हणजे बारी मोठी होती.
आता मॅनेजर सापडत नाही. 11 मॅनेजर, तुम्हाला त्याची नावं सांगतो, अजून काही हयात आहेत. जगन कुमार येळवणकर, हौसर आणि पुणेकर ह्या तमाशामध्ये पवार मामा म्हणून तिथं होते. कैलास तांबे, दत्तोबा तांबेचे चिरंजीव, आजही हयात आहेत. कैलास तांबे हे एक मॅनेजर होते. एक लुण्या काका म्हणून मॅनेजर होते. एक डोके मॅनेजर, आता ते एक्सपायर झाले बिचारे, ते एक होते. एक बोराडे मॅनेजर होते तळेगावचे. असे नामवंत मॅनेजर आणि आम्ही कलाकार म्हणून तिथे गेलेलो आहे. परंतु ती आमच्या कामाची चालाकी. आम्ही एक
तमाशाकडे पैसे म्हणून वळाले का तिथल्या महिला कलाकार पाहून वळाले?
नाही, मी माझ्या परिस्थितीनुसार मला तिथं जावं लागलं. महिला कलाकार किंवा पैसे हा विषय नाही. मी भाजीपाला मार्केटचा एक सेल्समन होतो, वाशी मार्केटचा. पण माझ्या परिस्थितीमुळं मला ह्या शाखेत यावं लागलं. शाखेत यावं लागल्यानंतर त्या शाखेचे मला असे आशीर्वाद मिळाले का मी माझ्या संधीचं सोनं केलं. 3 महिन्यामध्ये मी हेड मॅनेजर झालो. कलाकार म्हणून गेलेला माणूस.
हिरोची भूमिका नाही मिळाली मग हिरो नाही मिळाला.
हिरोची भूमिका तुम्हाला सांगतो ना पुढची. हिरोची भूमिका दुसऱ्या तमाशात मिळाली. ज्यावेळेला यांचं मॅनेजमेंट माझ्याकडे आलं त्यावेळेला मॅनेजमेंट म्हणजे फार त्यावेळेला ताप होता. सगळंच बघायचं, सुतुळी ताक म्हणजे काथ्यापासून सगळंच बघायचं.
जेवण खाण्यापासून, राहण्यापासून.
हो, तिकीट व्यवसाय काय झालं, 16 साली तिकीट म्हणजे नोटाबंदी झाली ना, तिथून पुढं तिकीट व्यवसाय घटला. म्हणजे तुमच्या जो संदर्भ आहे ना, फड मालकाची व्यथा आणि कथा, 16 सालापासनं कथा आणि व्यथा चालू झाली. नाही 16 सालापर्यंत तमाशा फड मालकाला वेळ नव्हता. यात्रेत बाजारात गेलं तरी सहज तिकीट जायचं, सहज धंदा व्हायचा.
माणसं मॅनेजमेंटला तर अजिबात वेळ नव्हता साहेब. रात्री कार्यक्रम 3ला संपल्यानंतर गाड्या भरायच्यात, गाड्यात पंपावर गेल्यावर डिझेल टाकायचंय, रस्त्याने जाताना पोलिसांनी गाड्या जर अडवल्या तर परत मॅनेजरने खाली उतरून त्या गाड्यांचं चर्चा करून त्या गाड्या सोडवायच्यात आणि पुढच्या गावात गाड्या नेऊन लावायच्यात. पुढच्या गावात गेल्यानंतर तिथं जागा पाहिलेली असते, तिथं पाण्याची व्यवस्था केली असती, कारण तो मॅनेजमेंट करणारा माणूस तिथं पोहोचलेला असतो.
तमाशाची बारी वगाने चालते, गणगवळीने चालते, बतावणीने चालते का सुंदर नर्तकीमुळे चालते?
साहेब, आता काय झाले माहिती आहे का, सर्वसाधारण 2006 साली सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आला, टायमिंगचं बंधन आलं, तिथं आम्ही रिवर्स झालो. नाहीतर 2005 साली गण, गवळण, रंगबाजी, फारसा, विनोद आणि शेवटचा टप्पा वगनाट्य.
आता तुमचा विनोद गवळणीत पण आलो.
आला ना, गवळणीमध्ये विनोद आला तर काय झालं साहेब, पुढे वगनाट्य लोक पाहिजे ना. आणि ज्या मुली आहेत, आता तुम्ही म्हणले बाबा आता आता जो कार्यक्रम चाललाय तो मुलींमुळे चाललाय का? अहो नुसत्या मुली बी ऐका ना, नुसत्या मुली बी नाचून तिथं बोलपट करणारा, त्यांना साथ देणारा माणूस ते तो सोंगड्या पाहिजेच ना हो. त्याशिवाय त्याला रंग येईल का? जर नुसतीच गाणी घेत राहिले तुम्ही तर गाणी पब्लिक काय किती वेळ पाहिजे? बरं, प्रत्येक फडामध्ये ठरलेले मुली असतात, सगळ्याच लीडच्या नसतात. सगळ्या लीडच्या ठेवायचं म्हणलं तर त्या फड मालकाला तो खर्चही परवडला पाहिजे. आणि महागाई वाढली.
आता मॅनेजर म्हणजे तमाशातला मुख्य घटक,
मुख्य कणा.
मुख्य कणा.
हा.
आता तमाशामध्ये महिला कलाकार असतो, पगार मॅनेजरनी करायचा असतो, पगाराचं वाटप करताना एखादं पुन्हा वेगळं कुटुंब निर्माण केलं?
नाही नाही, असं काही काहींचा आहे साहेब, साहेब आहे का काही काहींचा असा विषय झाला असेल, काही काहींचा.
अनुभव तुमचा काय? तुमचा अनुभव काय?
नाही, आपला नाही असं काही झाला विषय. म्हणजे प्रसंगानुसार आहे ना, थोडं बाबा व्यवस्थापक म्हणून चालाकी करावी लागते. चालाकी म्हणजे कसं असतं, समोरच्या स्त्रीला असं वाटतंय की बाबा हा व्यवस्थापक आहे, याला पगार चांगला आहे, हा आपल्याला सांभाळेल. आणि आमचं टर्नओव्हर असा असतोय का जर ती कामाला चांगली असेल, स्टेजला चांगली असेल तर वेगवेगळ्या समाजाचे असतात. आता मी मराठी समाजाचा आहे, माझ्या समाजाला नियमावली वेगळी आहे, पण तिला आहे ना थोडं अभिलाषा दाखवायची असते. मग तिला असं वाटतंय का तिला असं वाटतं होईल काहीतरी पुढं घडल.
मॅनेजर आपल्याला जीव लावतोय,
मग आम्ही काय करत असतो, चल पुढच्या डोंगरात, चल पुढच्या, नाही असेल तर खरं असेल तर खरं बोलतो.
गृहमंत्री काय म्हणत नाही का मग?
नाही नाही, गृहमंत्र्यांना काय होतं, गृहमंत्र्यांना 100% खात्री झालेली असते, पूर्ण खात्री झालेली, विश्वास विश्वास विश्वासार्थ नाही, विश्वास, विश्वासार्हता, विश्वासार्हता हा फार महत्वाचा आहे.
विश्वास असतो की जाऊ द्या चला काय असन देवाला माहित. विश्वास जपता का तुम्ही?
100% जपला पाहिजे साहेब. अहो हे कसं होतं माहिती आहे का, इथं तमाशा व्यवस्थापन असं आहे का हे चौरंगी चिऱ्याचं काम राहिलेलं आहे.
माझा चौरंगी चेहरा म्हणून काम करत असताना माझा प्रश्न मगाशी तोच होता की ज्या महिला कलाकार आहेत त्यांना तुम्ही पगार वाटपाचं काम करता, कामाचं नियोजनाचं धोरणात्मक काही निर्णय घेऊ शकता. मग असं एखादी नर्तकी, एखादी कलाकार तुमच्या कधी गळ्यात पडायचा प्रयत्न झाला का?
आता कसं झालं काय झालं ऐका, प्रत्येक तमाशा फडामध्ये जे दिवाणजी म्हणतो आपण, दिवाणजी म्हणजे व्यवहार सगळा दिवाणजीकडे असतो आणि आमच्याकडे आहे ना पुढील काम असतं, म्हणजे कोणत्या दिशेने जायचं हे काम असतं.
आणि मग तुम्ही ते कसं सगळं मॅनेज केलं?
मग तो दिवाणजी आहे ना प्रत्येक तमाशा फडामध्ये असलं काही होऊ नये म्हणून वयस्कर माणसाची निवड केली जाते, वयस्कर अनुभवी. त्याच्यामुळे त्याचं वय झालेलं असल्यामुळं तू ह्या अशा गोष्टीचा विषय डोक्यात घेतच नाही. आता आम्ही तरुण होतो त्यावेळेला आमच्याकडून होऊ शकतं, पण आज आम्ही अनुभव आहे.
एखादं झंगाट वगैरे काही झालं का?
नाही, काहीच नाही, असा हा हा प्रकार झालेलाच नाही काही.
आता मला सांगा, तुम्ही एवढं चांगल्या पद्धतीनं काम केलं, एवढं वर्ष अनुभव आहे, मगाचा एक प्रश्न तसाच शिल्लक राहिला.
बोला ना.
हिरोची भूमिका मिळाली का नाही?
हिरोची मिळाली ना भूमिका साहेब, हिरोची काळूबाळूच्या वखात.
कोणाच्या भागात? फडामध्ये?
हो, काळूबाळूच्या याच्यामध्ये भूमिका मिळाली साहेब.
एखादा डायलॉग आठवतो का?
आठवतो ना डायलॉग आठवतो.
काय जरा आमच्या प्रेक्षकांसाठी.
हा आठवतो ना, ह्या टोपी खाली दडले काय, त्याच्यामध्ये हिरो होतो. म्हणजे कसं होतं, प्रेम प्रकरण असतं, कॉलेजची विद्यार्थिनी आणि कॉलेजचा विद्यार्थी, तो विद्यार्थी हा हिरो असतोय आणि ती हिरोईन असती.
अच्छा.
पण ती जी हिरोईन आहे ना ती मागासवर्गीय समाजाची असते आणि हिरोचा खानदानी समाजाचा असतोय. त्याच्यामुळं त्यांच्या घरातील आहे ना त्या मुलीला त्यांच्याबरोबर ते प्रेमविवाह करून द्यायला म्हणजे हे कचरतात. त्यावेळेला तो तिला अनबाग घालतो, तिला अनबाग म्हणजे अनबाग घालतो. तिचं नाव असतं, हा हा हा, तिचं नाव असतं मंदा.
शपथ घालतो. अना भाका.
मंदा, तुला पूर्ण आयुष्यभर कोणत्या प्रकारचं उणीव भासून देणार नाही, तेव्हा तू माझ्यावर विश्वास ठेव आणि मी म्हणतोय त्या गोष्टीला तू कबूल हो. ते कॉलेज कुमार असतात ना, तिची तिची अनबाग असती, नाही नाही नाही, माझ्या आईवडिलांचा मला विरोध आहे, त्याच्यामुळं मी तुम्ही जे सांगताय मी ते करू शकत नाही. ठीक आहे, आमच्या समाजामध्ये सुद्धा काही बंद असल्यामुळं मला तुला जोर जबरदस्ती करता येणार नाही, तेव्हा तुला जसं वाटेल त्या पद्धतीने तू, अर्थात त्या नट्याला न होतं दिल्या घरी तू सुखी राहा.
पळून न्यायचा प्रयत्न केला नाही का?
नाही, ते सीन मध्ये सीन नाही ना, हिरो हा पळून न्यायचा मग तो हिरोईन झाला.
सीनमध्येच.
हिरो तर पळून नेऊ शकत नाही.
पण आता हल्लीचे तरुण पोरं हिरो असतात पण पळून नेतात ना, एखाद्या मुलीनं नकार दिला.
हा म्हणजे आता ते दोघांचं हे प्रेम असते, ते दोघांचं प्रेम असते, तिचंही म्हणणं असतंय ते हिरोबर जायचंय, कुणी जरी विरोध केला तर तिच्या मनातून हिरोबर जायचंय ना, मग ते पळून गेले, संपला विषय. आता कसं झालं साहेब, हे जे कथानक असतं ना हे वस्तुस्थितीला धरून असते. मग आपण काय म्हणतो, सत्य घटनेवर आधारित लिखित.
आता याच्यात आपण परत काय म्हणतो, हे काल्पनिक आहे. याच्यात कोणाच्या मन दुखवलं गेलं, भावना दुखवलं गेलं तर कोणी त्याचं हे मनावं आणू नका.
आता फडमालक एवढी सुपारी घेतात, जे तुमचे कलाकार असतात त्यांना जो आपण पगार ठरवतो तेवढे त्यांना पैसे मिळतात का?
100%. अहो, ते कलाकार जर समजा XYZ ह्या कलाकाराचा पगार बाबा 30,000 ठरला असेल आणि 7 महिन्याचा व्यवहार असेल, मग 30,000 7 त्रिक 21, 2,10,000 त्याचा पगार झाला सीझनचा. त्याच्यावर उचलच 2.5 लाख असते. किती?
सीझनमध्ये पैसेच भेटत नाहीत.
अहो, शक्यच नाही. तो आल्यानंतर तर काय झालं तर त्याला
हा मॅनेजरचा डाव का, जास्त पैसे द्यायचे म्हणजे हा कलाकार पुढच्या वेळेला कुठे जाऊच नाही.
नाही, हे चांगल्या कलाकारासाठी आहे. चांगल्या कलाकारासाठी 100% आहे. चांगला कलाकार समजा XYZ एखादा चांगला कलाकार आहे, तो जागेवर राहायला पाहिजे. त्याच्या अडीअडचणी असतात, ते आम्ही पूर्ण करत असतो आणि तो जागेवर राहतो, त्याचं आमच्या फडाचं नाव होतं.
आता अनेक फडमालकांचे आपण दोन दोन कुटुंब पाहतो. तुम्ही ऐन तारुण्यामध्ये तमाशामध्ये आलात, असं काही दुःख खेद की आपण सुद्धा एखादी हिरोईन पाठवायला पाहिजे होती तमाशामधली, आपल्याला पण दोन कुटुंब पाहिजे होतं, दिवसभर इकडं नंतर गावाला गेल्यावर गावाकडं, असं कधी तुम्हाला काय खेद वाटतो का?
नाही नाही साहेब, काय झालं, तुमचा जो प्रश्न हा अगदी बरोबर आहे. वग सम्राट चंद्रकांत ढवळपुरीकर, वग सम्राट बोलायचंच नाही काही. म्हणजे त्यांचं उदाहरण तुम्हाला देतो, दोन कुटुंबाचं, दोन कुटुंबाच्या उदाहरण.
नाही, पण तसं नको, त्यांना त्यांच्या कुटुंबाला वाईट वाटेल.
नाही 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 नाही, वाईट वाटणारच नाही. आम्ही त्यांच्या मुलासारखे आहोत. तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं आहे का वग सम्राट चंद्रकांत ढवळपुरी सारखा होणे नाही, त्यांना वाईट वाटायचं काही कारण नाही.
तुम्ही दोन कुटुंबाचा विषय काढला ना,
विषय तोच आहे ना. मग तो काळ वेगळा होता, आता दोन कुटुंब हा विषय संपलेला आहे. तो काळ वेगळा होता.
मग तुम्हाला त्याची काय खंत नाही, वाटलंय नाही, आणि वाटलं तरी काय करू शकत नव्हते, असं वेळच नव्हता.
कधी काय खंत म्हणजे आमच्या डोक्यात आला आम्हाला, अहो आम्हाला वेळच नव्हता. 15 सालापर्यंत मॅनेजमेंटला एवढं म्हणजे रिस्की काम होतं, काय वेळच नव्हता.
सध्या तमाशाचे दिवस कसे आहेत?
सध्याचे दिवस काय झाले साहेब ऐका, 16 साली नोटबंदी झाली. नेमकं ऐन वेळेला आता दसऱ्याच्या नंतर विधानसभेच्या निवडणुका आल्या आणि दसऱ्याला हे 7 महिन्याचे फळ बाहेर पडतात. आचारसंहितेमध्ये तमाशे गुंतले गेले. बाहेर पडावा तर परवानगी मिळणार नाही, नाही पडावा तर थोडं लेट चालू होतोय. अशा दुई अवस्थेत आहेत. शेवटी बाबा निवडणूक होऊन दिली, निकाल लागला आणि मग बरेच फड सगळे बाहेर पडले. काहींनी त्याच्या अगोदर कार्यक्रम केले. आता सध्याची परिस्थिती अशी आहे, करो या मरो, जो करेल तो जिंकल.
तमाशामध्ये आता पुढची पिढी सहभागी होताना दिसत नाही, कशामुळं?
नाही नाही नाही, बरोबर साहेब, काय झाले माहिती आहे का, अत्याधुनिक युग झालेले आहे. लोकांचं कसं आहे, तमाशा सर्वसाधारण ही तरुण वर्ग आहे ना, ही टवाळखोर झालेली आहे. ही कसं आहे म्हणजे गोंधळ करणे, हाणामारी करणे, हुल्लडबाजी करणे किंवा कमी कपड्यावरती त्या मुली पाहायचं त्यांना ते व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम.
हुल्लडबाजी, हुल्लडबाजी.
आता मला तर ते फेसबुक इंस्टाग्राम काही माहीतच नाही. मला दोन मोबाईल आहेत पण मला त्यातलं काही माहीत नाही. कोणी मला फेसबुकला टाकलं तर ते माझ्याकडून ओपन बी होत नाही. हे सगळं पाहून पाहून आहे ना त्यांची मानसिक स्थिती बदललेली आहे.
चांगले ना, ओपन होत नाही म्हणजे काही भानगडीतच पडायला नको.
नाही नाही, मला ते ऐकायला
चुकून ते पाहून नको एखादं भानगडीत पडायला.
बस कसे बोलले आता, हा, कसं कसं बोलले आता, असा विषय चालू आहे साहेब. आता काय करायचं त्याला, ही अशी परिस्थिती आहे.
आपल्यासोबत होते छाया खिलारे बारामतीकर यांच्या तमाशाचे मॅनेजर. अतिशय प्रामाणिक त्यांनी काम केलेलं आहे. ऐन तारुण्यामध्ये त्यांनी अनेक तमाशांमध्ये काही कलाकार म्हणून काम केलं, काही ठिकाणी फडमालक म्हणून, सॉरी, अनेक ठिकाणी व्यवस्थापक म्हणून काम केलं.
व्यवस्थापक.
त्यांच्या अनेक इच्छा पूर्ण होऊ शकल्या नसतील, पण मुख्य मॅनेजर म्हणून त्यांच्या इच्छा पूर्ण झाल्या. ते म्हणाले मी कधी प्रयत्न पण केला नाही. अनेक वेळेला फडामध्ये काम करणारे माणसं त्यांचे दोन दोन कुटुंब असतात, पण मी कधी प्रयत्न केला नाही असं ते म्हणतायत. पण तमाशामध्ये काम करणारी माणसं असं करणार नाहीत, असा विचार करणार नाहीत, असा प्रयत्न करणार नाही, असा बहुधा होणार नाही, पण त्यांच्यापेक्षाही वेगळे असावेत. असो, जसं म्हणतात ना तमाशामध्ये विनोद केल्याशिवाय तो चालत नाही, तसं आता यांची मुलाखत घेतल्याशिवाय, मुलाखत घेताना एखादा विनोद झाल्याशिवाय आमचे प्रेक्षक तरी हा व्हिडिओ का पाहतील? प्रेक्षक हो, विनोदाचा भाग सोडून द्या, परंतु फडमालकांच्या, कलाकारांच्या काय कथा आहेत, काय व्यथा आहेत, शासनाकडून त्यांच्या काही उपेक्षा होतात का, काही अपेक्षा बाकी राहिल्यात का, काही जुन्या कलाकारांना शासनाकडून मानधन वेळेवर मिळायला हवं, त्यांच्या व्यथा समजून घेण्याचा प्रयत्न आहे. नारायणगावची ही तमाशा पंढरी, स्वर्गीय विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर ज्यांचा राष्ट्रपतीनं सन्मान केला, अशी ही नारायणगावची पुण्यभूमी आहे. इथं मुक्ताईचं मंदिर आहे. ह्या मुक्ताईचा यात्रा उत्सव मोठा साजरा केला जातो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही यात्रा प्रसिद्ध आहे. अनेक फडमालक नारायणगावच्या यात्रेमध्ये मोफत तमाशाची बारी करतायत. ह्या सगळ्या कलाकारांना उत्साहित करण्याचा आपला प्रयत्न आहे. प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.